नमस्कार प्रेक्षकांनो, झी मराठी वाहिनीवरील पारू या मालिकेमध्ये अनुष्का हे पात्र साकारणारी अभिनेत्री श्वेता खरात. श्वेता खरातने अनुष्का हे पात्र उत्तमरित्या साकारलेलं आहे. तिचे पात्र निगेटिव्ह पात्र असलं तरी तिच्या पात्राचे प्रेक्षकांच्या मनामध्ये घर करून ठेवलेलं आहे. आणि अनुष्का म्हणजेच आता श्वेताने पारू ही मालिका सोडली असल्याची माहिती मिळालेली आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, पारू या मालिकेमध्ये सध्या आपल्याला एक मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. यामध्ये अनुष्काचे सर्व सत्य घरच्यांसमोर आलेले आपल्याला दिसून येत आहे. आणि आता यामध्येच आता अनुष्का जी आहे ते हे पात्र पारू या मालिकेमध्ये आपल्याला संपताना दिसणार आहे. मालिकेच्या कथानकामुळे श्वेता हिला पारू ह्या मालिकेचा निरोप घ्यावा लागणार आहे. नुकताच श्वेताने तिच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून चाहत्यांना या संदर्भातली बातमी देखील सांगितलेली आहे. श्वेताने अचानक मालिका सोडल्यामुळे चाहत्यांना खूपच मोठा धक्का बसलेला आहे. परंतु तिच्या एक्झिटने प्रेक्षक प्रचंड खुश झालेले आहेत, कारण तिचे मालिकेतील निगेटिव्ह पात्र असल्यामुळे प्रेक्षकांना ती आवडत नाही आहे. तर मित्रांनो, तुम्ही श्वेता म्हणजे अनुष्का खरातला पारू या मालिकेमध्ये मिस कराल का, ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि पारू मालिका तुम्ही पाहता का हे देखील कळवा.